विष्णुशास्त्री पंडित अठराशे सत्तावीस ते अठराशे शहात्तर, सातारा. हिंदू प्रकाश साप्ताहिकाचे संपादक. पुनर्विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना. विधवा पुनर्विवाह विधवा विवाह कायदा आल्याने स्वतः विधवेशी विवाह करून कृतीची साथ दिली. ग्रंथसंपदा ब्राह्मण कन्या विवाह विचार, हिंदुस्थानचा इतिहास, ईश्वरचंद विद्यासागर यांचे विधवा विवाहाचे मराठीत रूपांतर केले. परत एकदा. सावित्रीबाई फुले अठराशे एकतीस ते अठराशे सत्त्याण्णव, तीन जानेवारी अठराशे एकतीसला सातारा खंडाळा नायगाव जन्म. खंडोजी नेवासे यांची कन्या. पहिली स्त्री शिक्षिका, मुख्याध्यापिका. प्लेग या आजाराने मृत्यू. ग्रंथसंपदा बावा काव्यफुले बावन्न सुबोध रत्नाकर. डॉक्टर भांडारकर अठराशे सत्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर एकोणीसशे पंचवीस. पालखी आडनाव रामकृष्ण गोपाळ भांडारकर. मालवण, सहा जून जुल सहा जुलैला जन्म. मुंबई युनियनतून एम ए, पी जर्मनीतून पी एच डी. स्वतःच्या मुलीचा पुनर्विवाह घडवून आणला. मुंबई प्रांताचे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल सदस्य. इतिहास व प्राचीन संस्कृती संशोधक.